साने गुरुजी पुण्यतिथी. परमपूज्य थोर साहित्यिक, लेखक, कवी, विचारवंत, समाजसुधारक, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर सेनानी व उत्तम शिक्षक साने गुरुजी उर्फ पांडुरंग सदाशिव साने हे एक थोर व्यक्तिमत्व होते, ज्यांनी आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण समाजसेवेसाठी आणि साहित्य सेवेसाठी खर्च केला. त्यांची जीवनकथा, साहित्यिक योगदान आणि समाजकार्य हे सर्वच आजच्या समाजासाठी प्रेरणादायी आहेत. त्यांचे विचार आणि कार्य हे नेहमीच मानवतेला एक नवीन दिशा देणारे आहेत. साने गुरुजींची जीवनकथा वाचून आपणही त्यांच्याप्रमाणे समाजसेवेसाठी आणि मानवतेसाठी कार्य करण्यासाठी प्रेरित होऊ शकतो. अशा महान व्यक्तिमत्वास पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.